नमस्कार मित्रांनो, मी Kiran Kalkumbe आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. जिल्हा परिषदेच्या योजना सुरू झालेल्या आहेत, तसेच प्रत्येक जिल्ह्यातील योजनेची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या योजनेबद्दल माहिती घेऊया. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी या योजना सुरू झालेल्या आहेत. तर या योजना कोणकोणत्या आहेत, किती टक्के अनुदान आहे, सर्व माहिती या प्रसिद्ध पत्रकानुसार बघणार आहोत. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. प्रसिद्ध पत्रक जिल्हा परिषद अंतर्गत 20% व 5% दिव्यांग योजनेसाठी 2024 व 25 या आर्थिक वर्षासाठी प्रस्तावित मागविणेबाबत. कोणकोणत्या प्रवर्गासाठी या योजना आहेत आपण ते बघूया. जिल्हा परिषदेच्या स्वउत्पन्नाच्या किमान 20% रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्धांसाठी आणि 5% दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद 20% उपकरणातून व 5% दिव्यांग उपकरणातून सन 2024-25 या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरिता ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी खालील योजना हाती घेण्यात आलेल्या आहेत. सदरील योजना ह्या 100% शासकीय अनुदान व लाभार्थी हिस्सा 0% या तत्वावर राबविण्यात येत आहेत. याकरिता पात्र लाभार्थ्यांनी आपले प्रस्ताव 15 जुलै 2024 या अंतिम तारखेच्या आत संबंधित पंचायत समिती कार्यालय येथे सादर करावे, असे आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी डॉक्टर ओमप्रसाद रामावत यांनी केली आहे. सदर योजनेमध्ये 8 प्रकारच्या योजना आहेत, त्या कोणकोणत्या आहेत ते आपण बघूया. 20% उपकरणातील योजनेचे नाव, प्रति लाभार्थी देय अनुदान म्हणजे किती अनुदान भेटणार आहे ते, आणि उद्दिष्ट म्हणजे किती संख्या आहे त्यांची, आणि सर्वसाधारण अटी व शर्ती ते बघूया आपण. नंबर 1, मागासवर्गीयांना संगणक लॅपटॉप पुरविणे, त्याचे अनुदानित रक्कम आहे 42,000 आणि त्याचे उद्दिष्ट आहे 119. ठीक आहे. त्यानंतर नंबर 2, मागासवर्गीयांना झेरॉक्स मशीन पुरविणे, अनुदानित रक्कम आहे 43,070. उद्दिष्ट आहेत 92 जणांना ती देण्यात येणार आहे. ठीक आहे. नंबर 3, मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरविणे. त्याची अनुदानित रक्कम आहे 43,070 आणि ह्याचे उद्दिष्ट आहे 92 जणांना ही दिली जाणार आहे झेरॉक्स मशीन मागासवर्गीय महिलांना. ठीक आहे. त्यानंतर नंबर 4, मागासवर्गीयांना कडबा कुट्टी यंत्र पुरविणे. याची अनुदानित लाभार्थी अनुदानित रक्कम आहे 29,000. याचे उद्दिष्ट 86 जणांनाही देण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर नंबर 5 बघूया. मागासवर्गीय महिलांना पिको फॉल शिलाई मशीन पुरविणे. प्रति लाभार्थी देय अनुदानित रक्कम आहे 9,300 आणि त्याचे उद्दिष्ट आहे 322 महिलांना हे पिको फॉल मशीन देण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर 6 नंबर बघूया. मागासवर्गीयांना दुग्ध व्यवसायासाठी गाय म्हैस पुरवठा करिता अर्थसहाय्य देणे. ते अर्थसहाय्य किती असणार आहे? प्रति लाभार्थी देय अनुदानित रक्कम 40,000 रुपये आणि त्याचं उद्दिष्ट आहे 125 जणांनाही देण्यात येणार आहे. त्यानंतर 7 नंबर आहे मागासवर्गीयांना मिरची कांडप यंत्र पुरविणे. याची अनुदानित रक्कम आहे 20,000 रुपये आणि हे याचं उद्दिष्ट आहे 100 जणांनाही देण्यात येणार आहे. ठीक आहे. नंतर 8व्या नंबरच्या योजनेचे नाव आपण बघूया. शेवटची योजना आहे मागासवर्गीयांना शेळी पालनासाठी शेळीचे गट पुरविणे. याची अनुदानित रक्कम आहे 25,000 रुपये आणि ही याचं उद्दिष्ट आहे 200 लाभार्थ्यांना ही योजना देण्यात येणार आहे. ठीक आहे. तर या योजनेसाठी सर्वसाधारण अटी व शर्ती काय आहेत ते आपण बघूया. नंबर 1, अर्जदार हा अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, विमुक्त जाती व भटक्या जमाती VJNT, विशेष मागास प्रवर्ग SBC व नवबौद्ध या घटकातील असावा. तसेच जे संगणक योजनेसाठी अर्ज करणार आहेत त्या संगणक योजनेचा अर्जदार 12वी उत्तीर्ण व MSCIT उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्रधारक असावा. नंबर 3, पिको फॉल शिलाई मशीन या योजनेकरिता महिला शिवणकाम करत असल्याचे ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र असावे. नंबर 4, प्रत्येक योजनेकरिता उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र तहसील कार्यालयाचे असावे. नंबर 5, ज्या योजनेकरिता विद्युत पुरवठा आवश्यक आहे त्याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र असावे. सदर योजनेमध्ये दिव्यांगांसाठी देखील 5% अनुदान आहे, तर ते आपण बघूया.
जिल्हा परिषद 5% उपकरणातील दिव्यांगांसाठीचे योजना खालीलप्रमाणे आहेत. योजनेचे नाव प्रतिलाभार्थी देय अनुदान, उद्दिष्ट, सर्वसाधारण अटी व शर्ती. ठीक आहे. दिव्यांग व्यक्तींना विना अट घरकुल देण्याची योजना. प्रतिलाभार्थी देय अनुदान किती आहे? तर 1,20,000. त्याचं उद्दिष्ट किती आहे? तर 41. 2 नंबर, निराधार निराश्रित अतितीव्र दिव्यांगांना विनाअट निर्वाह भत्ता. प्रतिलाभार्थी देय अनुदानित रक्कम आहे 10,000 रुपये, उद्दिष्ट आहे 250. नंबर 3, अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित तीनचाकी सायकल. याचे प्रतिलाभार्थी देय अनुदानित रक्कम आहे 1,00,000 रुपये आणि उद्दिष्ट आहे 35. सदर योजनेसाठी सर्वसाधारण अटी व शर्ती आपण बघूया. नंबर 1, 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याबाबतचे UDID प्रमाणपत्र. नंबर 2, तहसीलदार यांनी दिलेले अधिवास रहिवासी प्रमाणपत्र. नंबर 3, यापूर्वी लाभ न घेतलेल्याचे प्रमाणपत्र. नंबर 4, आधार कार्डची झेरॉक्स. नंबर 5, घरकुलासाठी 8अ चा उतारा. नंबर 6, अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा. नंबर 7, तहसीलदार यांनी दिलेले वार्षिक उत्पन्नाचा दाखला असावा. स्कूटर व्यस्त ॲडॉप्शन चालविण्याकरिता लाभार्थीकडे परिवहन अधिकारी यांचा परवाना, स्थायी ड्रायव्हिंग आहारक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे प्रसिद्ध पत्रकनुसार या योजनेची माहिती मी तुम्हाला सविस्तर दिलेली आहे. या योजनेचा अर्ज तुम्हाला ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये भेटेल. अशाच प्रकारच्या योजनेसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.